नमस्कार मंडळी, आज चैत्र पौर्णिमा होती आणि चैत्र पौर्णिमेचं मी हळदीकुंकू केलेलं होतं. खरं तर दरवर्षी करतेच मी, पण चैत्र पौर्णिमेचं हळदीकुंकू मी का करते, तर याच्यामध्ये सण, रूढी, परंपरा, एक कर्तव्य असं म्हणून काही नाही, तर हा आहे एक आनंदाचा सोहळा, आठवणींना गुंफून ठेवण्याचा सोहळा, आठवणी जपून ठेवण्याचा एक सोहळा. याच्यातनं बालपण जगते मी, याच्यातनं आईची आठवण जगते मी, याच्यातनं पुढच्या पिढीला नाही म्हणता येणार पण काहीतरी चांगलं करण्याचा एक प्रयत्न असं म्हणता येईल. तर चैत्रगौरीचं आगमन होतं आणि एक प्रसन्नता येते. गुढीपाडवा झाला की लगेचच असं वाटतं की आता चैत्रगौरीचं हळदीकुंकू कधी करायचं, तर त्याच्यात मनात आराखडे सुरू होतात, काय करायचं, आरास कशी करायची, काय पदार्थ करायचे. महत्त्वाचा चटपटीत कैरी डाळीचा तर प्रसाद असतोच, त्याच्यानंतर पन्ह असतं छानसं गारगार, आणि अशी छान छान आरासाची कल्पना डोक्यात नवीन रुजायलाच लागते आधीपासून. छान छान सुरुवात केली की असं काहीतरी सुचतंच आणि मग एक ही अन्नपूर्णा आपल्या घरी माहेरपणाला येते माहेरवाशीण म्हणून, आणि तिचं कोड कौतुक केलं की खूप खूप समाधान मिळतं. हळदीकुंकू करणं म्हणजे एक स्नेह मेळावा आहे आनंदाचा छोटासा, जो ज्याच्यातनं आपण इतरांना काहीतरी देऊ शकतो असं मला वाटतं. आणि म्हणूनच दरवर्षी मी याची खूप आतुरतेने वाट बघते. तो असा सोहळा यावर्षी पण मी या पद्धतीने साजरा केला आहे. थोडीशी जंगल थीम केलेली आहे आणि देवीला डोंगरावर असं छान सजवून ठेवलेलं आहे. कशी वाटते तुम्हाला आरास नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चैत्रगौरीचं हळदीकुंकू असं छान छान पार पडलेलं आहे आणि मनाला एकदम प्रसन्नता लाभलेली आहे, समाधान मिळालेलं आहे. तर त्याचा हा कौतुक सोहळा आणि हा छोटासा व्हिडिओ. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.